रेड अलर्टच्या पार्श्वभूमीवरती एनडीआरएफ आणि टीडीआरएफ सज्ज आहे तलावपाली येथे झाले प्रशिक्षणाचे मॉड रेल एनडीआरएफ तर्फे ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागाला प्रशिक्षणाचे धडे देण्यात आले यावेळी ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागात दाखल झालेल्या नवीन बोटींचे प्रात्यक्षिके ठाणे तलावपाली येथे सादर करण्यात आली ही बोट कशी चालवावी आणि यासाठी एनडीआरएस टीमने ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले यामध्ये रबरी बोट नव्याने दाखल झाली असून आतापर्यंत आम्ही महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी बचाव कार्यासाठी काम केले असल्याचे सांगतानाच एकूण अठरा बोटी आमच्याकडे आहेत अशी माहिती आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख सचिन दुबे आणि यासिन तडवी यांनी दिली आहे यावेळी टी प्रमुख सचिन डुबे आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी यासिन तडवी चीफ एनडीआरएफ अधिकारी सुशांत कुमार शेट्टी यांनी पत्रकारांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे शासनाकडनं अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे आपल्याला तर अतिवृष्टीमध्ये लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि त्यासाठी आपल्याकडे टी आणि एन डी टीम सक्षमपणे उभी आहे ठाणे शहरासाठी आणि जे आज सराव श करण्यात आलेला आहे तर याच्यामध्ये लोकांना कशा प्रकारे तात्काळ वाचवण्यात यावा त्यासाठी हा सराव होता माननीय आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय प्रशांत बोडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय उपायुक्त आपत्ती बाद प्रदेश यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या हे प्रशिक्षण सुरू आहे ते एन डी आर एफ आणि टी एफ एन डी आर एफ टी व्हीकडून आपली डायरेक्ट टी वीसाठी हां नमस्कार मॅ इन्स्पेक्टर सुशातुमार साठी और फिथ टैलेंट एन डी से हुई हम अभी एक टीम में ले मैं थाना था था में सीखता हूँ और खाना में किसी प्रकार की कोई आपदा आती है तो उसको निपटाने के लिए हम हमेशा तत्पर रहते हैं और हमारे पास बहुत सारा इक्विपमेंट है जैसे बिल्डिंग वाला इक्विपमेंट है और थोड़ा वाटर रेस्क्यू के लिए जो रबराइज बोट है वो भी हम हैं और लाइव जैकेट सब मोबाइल और कहीं फैक्ट्री वगैरह में कोई इंसिडेंट होते इंसल या और किसी प्रकार की कोई इंसिडेंट होती है तो उसको भी निपटाने के लिए हमारे पास इक्विमेंट uh, और मेरा जबाब जो आहे स्पेसिवलाइज कोर्स तयार करी मॅनमॅन हो या नॅचरल कोई भी इन्सिडेंट होता है, तो तर ट्वेंटी फोर इंटू सेव्हन तयार करतो सतरा जून दोन हजार अठरा साली आपल्या टीडीआरएम टीमची स्थापना झाली स्थापना झाल्यानंतर आपल्याकडे अद्याव म्हणजे सहा वर्ष झाली सहा वर्षापर्यंत आपल्याकडे एकही बोट नव्हती परंतु दोन हजार चोवीस साली आपल्या इकडे आय आर बी कंपनीची रबर बोट आली मशीन बोट तर त्याच्यातून आपल्याला थर्ड कट रेस्क्यूसाठी जिथेही कोणी फ्लड होईल आपल्या ठाणे शहरात किंवा ठाणे शहराच्या बाहेर तर आपल्याला रबरी बोट आल्यामुळे मग त्यासोबत मशीनं आहेत ओटीएम तर त्याच्यामुळे आपल्याला रेस्क्यू करण्यासाठी खूप मदत होणार आहे आणि ठाणे शहरात जाऊ ठाणे शहराच्या बाहेर कुठेही फ्लड आला तर त्या ठिकाणी जाऊन टीडीआरे बसेल किंवा एनडीआरए बसेल त्या ठिकाणी जाऊन यशस्वी रेस्क्यू करून अडकलेल्या माणसांना यशस्वी आपण बाहेर काढू त्या ठिकाणी